सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 3 सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म आणि मृत्यू पाहणार आहोत. तर दरवर्षी 3 सप्टेंबर रोजी आपण ऑस्ट्रेलियन राष्ट्रीय ध्वज दिन साजरा करतो. तो 3 सप्टेंबर 1901 रोजी पहिल्यांदा ध्वज फडकवला गेला होता याची आठवण म्हणून. राष्ट्रकुल निळा ध्वज म्हणून ओळखला जाणारा हा दिवस 1953मध्ये ऑस्ट्रेलियन ध्वज म्हणून औपचारिकपणे ओळखला गेला. आता आपण 3 सप्टेंबर रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 301 इसवी सन पूर्व जगातील सर्वात जुने प्रजासत्ताक राष्ट्र सॅन मॅरिनो स्थापित झाले. 1752 अमेरिकेत ग्रेगरियन कॅलेंडरचा वापर सुरू झाला. 1916 श्रीमती ॲनी बेझंट यांनी होमरूल लीगची स्थापना केली. 1935 सर मॅल्कम कॅम्पबेल ताशी 300 मैलपेक्षा जास्त जोरात ॲटोमोबाईल चालवणारे पहिले व्यक्ती झाले. 1971 कतारला स्वातंत्र्य मिळाले. 2022 आर्टेमिस 1 रॉकेट इंधन गळतीमुळे 2 तासापेक्षा जास्त उशीर झाल्याने नासाने आर्टेमिस 1 रॉकेटचे प्रक्षेपण दुसऱ्यांदा स्थगित केले. आता आपण 3 सप्टेंबर रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1855 आध्यात्मिक गुरु पंत महाराज बाळेकुंद्री यांचा जन्म. 1869 सेंद्रिय पदार्थाच्या पृथक्करणासाठी रसायनशास्त्राचा नोबेल पारितोषिक मिळवणारे ऑस्ट्रियन शास्त्रज्ञ फ्रिट्झ प्रेगल यांचा जन्म. 1875 पोर्शा मोटार कंपनीचे संस्थापक फर्डिनांड पोर्शा यांचा जन्म. 1905 नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ कार्ल डेव्हिड अँडरसन यांचा जन्म. 1923 प्रख्यात तबलावादक किशन महाराज यांचा जन्म. 1923 टाको बेलचे संस्थापक ग्लेन बेल यांचा जन्म. 1923 महाराष्ट्र शाहीर कृष्णराव तथा शाहीर साबळे यांचा जन्म. 1927 बंगाली व हिंदी चित्रपट अभिनेते अरुण कुमार चटर्जी तथा उत्तम कुमार यांचा जन्म. 1931 नाटककार श्याम फडके यांचा जन्म. 1938 नोबेल पारितोषिक विजेते जपानी रसायनशास्त्रज्ञ रायोजी नोयोरी यांचा जन्म. 1940 लक्ष्मीकांत प्यारेलाल या जोडीतील संगीतकार प्यारेलाल शर्मा यांचे जन्म. 1975 भारतीय अभिनेते आणि दिग्दर्शक झिजू दासगुप्ता यांचा जन्म. आता आपण 3 सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया.
1658 इंग्लंडचा राज्यकर्ता ऑलिव्हर क्रॉमवेल यांचे निधन. 1948 चेकोस्लोव्हाकियाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष एडवर्ड बेनेस यांचे निधन. 1953 तबला, घुमट व सारंगी वादक लक्ष्मण तथा खानुप्रमा मामा प्रवतकर यांचे निधन. 1958 निसर्गकवी माधव केशव काटदरे यांचे निधन. 1967 वार्ताहर संपादक अनंत हरी गद्रे तथा समतानंद यांचे निधन. 1991 अमेरिकन चित्रपट दिग्दर्शक फ्रँक काप्रा यांचे निधन. 2000 स्वातंत्र्यसैनिक, गोवा विधानसभेचे पहिले सभापती पांडुरंग पुरुषोत्तम शिरोडकर यांचे निधन. 2014 भारतीय राजकारणी AP. Venkateswaran यांचे निधन. 2007 अमेरिकन वैमानिक, ग्लोबल फायर या फुग्यातून पॅसिफिक महासागर एकट्याने उड्डाण करून न थांबता ओलांडणारे पहिले व्यक्ती स्टीव्ह फॉसेट यांचे निधन. 2005 अमेरिकन वकील आणि कायदेतज्ज्ञ, अमेरिका देशाचे 16वे मुख्य न्यायाधीश विल्यम रेहनक्विस्ट यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये 3 सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.